नमस्कार. आज आपण चर्चा करणार आहे की कशा पद्धतीने टेक्स्टबुक आपली डोकी खराब करत आहेत. तर आता ह्या विषयाला हात घालण्यापूर्वी पहिल्यांदा जे कोपऱ्यामध्ये QR आहे त्याला स्कॅन करा, सपोर्ट करा, कारण की आपल्याला एक व्हायब्रंट नॅशनलिस्ट इकोसिस्टीम बनवायची आहे. तर चला मग विषयाला सुरुवात करू. आता आपल्याला माहिती आहे का की वेगवेगळ्या पुस्तकांमध्ये, वेगवेगळ्या विषयांच्या पुस्तकांमध्ये कशा पद्धतीने सॉफ्टली आपल्या सायकोलॉजीला प्रभावित केलं जाते. तर त्याच्यामध्ये आपण जर बघितलं, इकॉनॉमिक्स या विषयामध्ये जर बघितलं, राजकृष्णन नावाचा एक इकॉनॉमिस्ट झाला आणि त्यानं त्याच्यामध्ये की इकॉनॉमिक्समधली एक स्टेडी इकॉनॉमिकल ग्रोथ दाखवण्यासाठी त्यांनी त्याच्या टर्म यूज केली, हिंदू ग्रोथ रेट. म्हणजे काय, ही स्टेडी इकॉनॉमिक ग्रोथ ही जी निगेटिव्ह कन्सेप्ट आहे इकॉनॉमिक्समधली, त्याला त्यांनी हिंदू ग्रोथ रेट असं नाव दिलं आणि हिंदू या शब्दाला संकुचित करण्याचा प्रयत्न केला, छोटा बनवण्याचा प्रयत्न केला, निगेटिव्ह सेन्समध्ये यूज केला. त्याच्यामुळे लोकांच्या मनामध्ये हिंदू ह्या शब्दाला एक प्रॉस्परस, ग्लोरियस महत्त्व प्राप्त होण्याऐवजी एक संकुचित निगेटिव्ह टर्मच्या माध्यमातून ते लोकांनी घेतलं आणि तसं त्यांच्या मनामध्ये बसलं गेलं. आता आपण त्याच पद्धतीने जर बघितलं, प्राचीन इतिहासामध्ये बघितलं तर RS शर्माचं 2003पर्यंत साधारणतः NCERTचं पुस्तक होतं जे ऑफिशियली वापरलं जातं. त्याच्यानंतर NDA गव्हर्नमेंटने त्याला बॅन केलं. तर त्या पुस्तकामध्ये त्यानं बऱ्याच ठिकाणी बऱ्याच टर्म्समध्ये भारतीय संस्कृतीला बदनाम करण्याचा प्रयत्न केला किंवा जे जे मेन स्ट्रीममधले राजा होते, फिलॉसॉफी होती, तर त्याला डायल्यूट करण्याचा प्रयत्न केला गेला. तर आपण बघूया, आता जे भारत सरकारचं जे राष्ट्रीय कॅलेंडर आहे, नॅशनल कॅलेंडर आहे, तर ते शालिवाहन शक कॅलेंडर आहे. तर त्यानं त्याच्या बुकमध्ये काय केलं आहे, ते शक कॅलेंडर जे आपण गुढीपाडवा साजरा करतो, चैत्र ते फाल्गुन हे कॅलेंडर आहे, तर ते कॅलेंडरची सुरुवात ख्रिस्त जन्मानंतर 78 वर्षांनी सुरू झाली, ॲन्नो डोमिने 78 ADमध्ये सुरुवात झाली. आणि ती सुरुवात केली सातवाहन राजा जो होता शालिवाहन, ह्यानं सुरुवात केली शकांचा पराभव केल्यानंतर. आता त्या RS शर्मानं त्याच्या बुकमध्ये काय केले, तर हे सातवाहन राजाला, सातवाहनचा जो राजा होता शालिवाहन, त्याला क्रेडिट देण्याऐवजी त्यानं जे क्रेडिट दिलं ते कुणाला दिलं, कनिष्क राजा जो होता कुशाण डायनेस्टीमधला, त्याला ते क्रेडिट दिलं. आणि त्याने त्याच्यामध्ये सांगितलं की शक कॅलेंडर जे आहे ते कनिष्क राजाने सुरुवात केली. आता ह्याच्यामध्ये ह्या दोन राजांमध्ये कनिष्क एक आक्रमणकर्ता होता आणि शालिवाहन राजा जो होता तो मुख्य भारतीय समाजातला, भारत देशातला, या भूमीतला मुख्य प्रवाहातला राजा होता. तर अशा पद्धतीने शालिवाहन राजाचं क्रेडिट त्यानं कनिष्क राजाला दिलं आणि जे जे चांगले गोष्टी होत्या त्या गोष्टी डायल्यूट करण्याचा प्रयत्न त्यानं केला गेला की जेणेकरून लोकांच्या मनामध्ये हे केलं गेलं पाहिजे की चांगल्या गोष्टी ह्या इथं होऊ शकत नाही आणि जिथं जिथं युनिटी दाखवली जाते, ग्लोरियस गोष्टी दिसतात, तिथं ते डायल्यूट करायचे, डिवाइड करायचे, असा प्रयत्न ते RS शर्मामध्ये बऱ्याच ठिकाणी केला गेला. त्याच पद्धतीने जर आपण बघितलं, बिपिन चंद्रा आधुनिक भारताचं पुस्तक आहे, NCERT आहे ती, आणि आता ते वापरत नाही, NCERT ban बंद झाले. तर त्याच्यामध्ये काय केलं होतं की महात्मा गांधीजींचा जो हत्या केली नथुराम गोडसेंनी, तर त्याला ते हिंदू कट्टरपंथी ह्या व्यक्तीने महात्मा गांधींची अशी हत्या केली असं त्याच्यामध्ये उल्लेख केला आणि त्याच्यामध्ये हिंदू हा शब्द वापरून त्याला पुन्हा एकदा बदनाम करण्याचा प्रयत्न केला गेला. म्हणजे अशा पद्धतीने हे जे कम्युनिस्ट लेफ्टिस्ट जे रायटर्स असतात, हिस्टोरियन्स असतात, ते जाणून बुजून भारतीय संस्कृतीला, भारताच्या मुख्य प्रवाहातले जे लोक आहेत, राजा झाले किंवा फिलॉसॉफर झाले, तर ह्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. जे टर्म्स असतील, जे युनिटी निर्माण करणारे टर्म्स असतील, तर त्यांना डिवाइड कसा करता येईल, डायल्यूट कसं करता येईल, बदनाम कसं करता येईल, हे त्यांचा प्रयत्न असतो आणि आपल्याला हे वेगवेगळ्या टेक्स्टबुकच्या टर्म्समधून दिसून येतं. आता त्याच पद्धतीने आपण जर बघितलं की नेहमी आपण वेस्टच्या अँगलनं आपले फिलॉसॉफर्स, आपले राजा, आपले पॉलिटिकल थिंकर्सना बघत असतो. तर आता आपण बघूया, विन्सेंट स्मिथ नावाचा इंग्रजांच्या काळामध्ये एक हिस्टोरियन होता आणि त्यानं त्याच्या बुकमध्ये काय केलं होतं की समुद्रगुप्त जो राजा होता गुप्त डायनॅस्टीमधला, तर त्याचा उल्लेख त्यानं नेपोलियन ऑफ इंडिया केला होता, जेणेकरून त्याला समुद्रगुप्ताला छोटा बनवण्याचा प्रयत्न केला त्याच्यामधून. आणि आता नेपोलियन खूप छोटा राजा होता समुद्रगुप्ताच्या तुलनेमध्ये आणि समुद्रगुप्त कितीतरी वर्ष त्याच्या अगोदर झाला होता, 3-4 येशू ख्रिस्तांच्या जन्मानंतर तिसऱ्या चौथ्या शतकामध्ये झाला होता आणि नेपोलियन 18व्या 19व्या शतकामध्ये झाला होता. तरी पण त्याचा उल्लेख त्यांनी नेपोलियन ऑफ इंडिया केला आणि त्यांनी त्याच्याशी कम्पेअर करून समुद्रगुप्तांना छोटं बनवलं. त्याच पद्धतीने आपण जर बघितलं, कालिदासांचा उल्लेख शेक्सपियर ऑफ इंडिया केला, म्हणजे काय केलं, परत वेस्टच्या नजरियातून त्यांना बघितलं गेलं. आता शेक्सपियर एकतर 18व्या शतकामधला खूप उशिरा झालेला, खूप उशिरा फिलॉसॉफर होता, त्यानं जे साहित्य लिहिलं ते लिहिलं. आणि कालिदास हा इसवी सनापूर्वी, येशू ख्रिस्तांच्या जन्मापूर्वी चंद्रगुप्त सेकंडच्या कोर्टमधला प्रतिभाशाली लेखक होता. त्याने कितीतरी प्रतिभा खूप उल्लेखनीय आणि असे समृद्ध असे साहित्य निर्मिती केली. त्याच्यामध्ये मल्लिका अग्निमित्र, अभिजन शकुंतला, मेघदूत सारखे हे केले. तर हे जर सगळे बघितलं आपण, हे जर सार जरी बघितलं तरी पण शेक्सपियर एखाद्या कुठल्या तरी पुस्तकामध्ये सगळं साहित्य त्याचं बसून जाईल, एवढं टॅलेंटेड वर्क त्याने कालिदासांनी केलेलं आहे. तरी पण वेस्टच्या नजरियातून बघून वेस्टला सगळं क्रेडिट देऊन आपण आपल्या फिलॉसॉफरना, पॉलिटिशियनना, किंग्जना छोटं बनवण्याचा प्रयत्न करतो, नॅरो बनवण्याचा प्रयत्न करतो. एकतर आपण प्रयत्न करतो किंवा त्यांनी जे बनवलं असतं त्याला आपण बळी पडत असतो. त्याच पद्धतीने आपण अजून जर बघितलं, चाणक्यांचा उल्लेख इंडियन मॅकेवली असा केला जातो. आता बरेच वेस्टर्न थिंकर असं करतात की जो भारताचा जो चाणक्य झाला त्याला आपण इंडियन मॅकेवली म्हणतो. पंडित नेहरूंनी पण त्याचा उल्लेख, चाणक्यांचा उल्लेख इंडियन मॅकेवली केला. आता हे बघितलं तर मॅकेवली हा इटलीमधला छोट्याशा भागातला, छोट्याशा प्रांतातला एक पॉलिटिकल थिंकर होता. खूप छोट्याशा भागातला, खूप थोडं त्यांनी लिहिलं. म्हणजे चाणक्याचे जे सगळे पॉलिटिकल फिलॉसॉफी बघितली त्याचे फूट नोट्समध्ये त्याचं सगळं साहित्य बसून जाईल, पॉलिटिकल थॉट्स बसून जाईल, एवढं छोटंसं काम आहे. परंतु हे वेस्टर्न सेंट्रिक जे पॉलिटिकल थॉट्स आहेत याच्यामुळे चाणक्यांना इंडियन मॅकेवली म्हटलं गेलं आणि त्याच्यामुळं आर्य चाणक्याचं महत्त्व कमी होतं. तर आपण बघितलं की चाणक्यानं नुसतं पॉलिटिकल थॉट्स मांडले नाहीत, ते तर ते सत्यामध्ये उतरवले आणि मौर्य डायनॅस्टीची स्थापना केली, नंदराजाचा पराभव केला आणि अलेक्झांडरचं आक्रमण थोपवून लावलं आणि एक अखंड भारताची त्यांनी संकल्पना मांडली, सत्यात उतरवली आणि एक सक्सेसफुल प्रयोग केला त्यांनी मौर्य डायनेस्टीच्या रूपामध्ये. तर आपण अशा लोकांना अशाच पद्धतीने इंडियन मॅकेवलीसारखे टर्म्स आपण छोटं बनवतो असं मला सांगायचं आहे. त्याच पद्धतीने आपण जर हे सगळे बघितल्या गोष्टी तर ह्याच्यातून व्यवस्थित कॉन्शियसली जर विचार केला तर ते आपल्या सायकोलॉजिकला खूप मोठ्या प्रमाणावर प्रभाव टाकतात. आता ह्यांनी जे म्हणून तर त्यांनी 150 वर्ष 200 वर्ष राज्य केलं आपल्याला ब्रिटिशांनी, कारण की त्यांना माहिती होतं की ह्या भारतीयांना जर हरवायचं असेल, ह्यांच्यावर जर रूल करायचा असेल तर ह्यांना वेगवेगळ्या पद्धतीने डिवाईड करायला पाहिजे. त्यांच्या कास्टमध्ये, रिलिजनमध्ये, लँग्वेजमध्ये, कल्चरमध्ये, त्यांच्या प्रॅक्टिसेसमध्ये ह्यांना डिवाईड केलं पाहिजे. त्याच पद्धतीने ह्यांना सायकोलॉजिकली पराभव केला पाहिजे यांचा, म्हणजे ह्यांच्या मनामध्ये पुनरुज्जीवन काय होऊ शकतं, तुम्ही पुन्हा एकीकृत होऊ शकता, तुम्ही राज्य करू शकता, तुम्ही रुलर होऊ शकता, ही भावना त्यांच्या मनामधनं घालवून टाकायची. किंवा त्यांचे जे जे काही त्यांना प्रेरणा घेणारे स्थान होते, आपले राजा होते, छत्रपती शिवाजी महाराज होते, समुद्रगुप्त होते, सम्राट अशोक होते, असे असंख्य जे राजा होते त्यांना आपल्यापर्यंत पोचू द्यायचं नाही किंवा पोचलं तरी त्यांना वेस्टच्या रूपामध्ये पोचू द्यायचं, अशा पद्धतीने ह्यांनी काम केलं. त्याच्यामुळे ते शक्य झालं की एवढ्या वर्षी त्यांनी आपल्यावर राज्य केलं. तर मला हेच सांगायचं आहे की टेक्स्टबुक्स आपले डोके कशा पद्धतीने खराब करतात, लेफ्टिस्ट कम्युनिस्ट कशा पद्धतीने आपला अजेंडा पूर्ण करतात, ब्रिटिशांनी त्यांच्या काळामध्ये आपल्यावर राज्य करण्यासाठी कशा पद्धतीने गोष्टींचा उपयोग केला आणि आपल्याला सायकोलॉजिकली कसं पहिल्यांदा पराभूत केलं, तर हे मला याच्यातून सांगून द्यायचं आहे. धन्यवाद.